श्री स्वामी समर्थ. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप सुंदर असा अनुभव आहे. खरंच आपण एकदा मनाला विचारलं पाहिजे की आपण स्वामींची भक्ती ही खरंच मनापासून करतो का? आपण खूप सारे आशा घेऊन स्वामीकडे येत असतो, खूप सारे प्रश्न आणि आपल्याला इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करतो, पण आपण खरंच भक्ती करतो का हे जर एकदा मनाला विचारलं तर आपल्या सर्व प्रश्नाची उत्तर मिळतात. या ताईंचा अनुभव खूप सुंदर आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, माझे नाव मोहिनी. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. स्वामींची सेवा काय, स्वामी कसे दिसतात काय, मला काही एक माहीत नव्हतं. पण म्हणतात ना, ज्याच्या भाग्यामध्ये असतं स्वामी सेवा करायची, स्वामींची इच्छा असते आणि मगच स्वामी महाराज आपल्या घरी येतात आणि आपल्याकडून सेवा तेच करून घेत असतात. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, अशी जर उक्ती मनामध्ये ठेवली तर खरंच स्वामी खूप छान छान प्रचिती देतात. स्वामी भक्तांनो, 2001 सालची ही गोष्ट आहे. 2001 साली मी स्वामी सेवेत आले. ती कशी आले तर माझ्या ती मैत्रिणी थ्रू मी स्वामी सेवेत आले. माझी मैत्रीण खूप स्वामी सेवा करायची, ती मला खूप सांगायची, पण मला विश्वास नव्हता. मला पुस्तक वाचण्याचा फार छंद होता. पुस्तक वाचता वाचता असंच एक धार्मिक पुस्तक मी वाचत होती. वाचता वाचता तिथे स्वामींचं वर्णन आलं, स्वामींची महिमा आणि त्याच्यात खूप छान छान ओळी लिहिलेल्या होत्या. स्वामी कसे भेटतात काय, किती जप केल्याने भेटतात, हे सर्व काही त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं होतं. आणि मग मी माझ्या मैत्रिणीला फोन केला की स्वामींची सेवा कशी करायची काय, तर तिने सर्व सांगितलं. आणि यांच्या कंपनीमध्ये काय झालं होतं की खूप मोठा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये यांना गिफ्ट देण्यात आलं होतं. ते गिफ्ट त्याच वेळेस आलं, घरी गिफ्ट आलं, फोडून बघितलं तर त्यामध्ये महाराजांचा इतका सुंदर फोटो होता, त्याच्याकडे बघतच राहावं असा तो फोटो होता. स्वामी स्वतःहून घरी आले. त्यानंतर स्वामींची सेवा सुरू झाली. मी स्वारामृत वगैरे काही एक वाचलं नाही, स्वामी चरित्रही वाचलं नाही, काहीच वाचलं नाही. फक्त स्वामी सेवा म्हणजे काय, तारक मंत्र आणि महाराजांचा जप, एवढीच सेवा घरामध्ये सुरू झाली. महाराजांचा जप करायचा, कारण मला सांगितलं होतं की 5 लाख जप केल्यानंतर महाराज दर्शन देतात. माझ्या मनामध्ये तेच बसलं होतं की मी 5 लाख जप कंप्लीट करेन आणि स्वामींचं दर्शन घेईन असं मला वाटत होतं. त्यासाठी मग मी काय करायचे, पहाटे 5ला उठायचे, करेक्ट रोज 6 वाजता बसायचे. सकाळी रोज 11 माळी आणि संध्याकाळी 6 वाजता बसून 11 माळी. माझा नियम मी कधीही चुकवला नाही. 6 वाजता मी बसायची म्हणजे बसायचे. बाहेर जरी असले तरी मी घड्याळ बघायचे आणि धावत पळत घरी येत असायचे. 11-11 माळी सकाळ संध्याकाळ जप करत होते. रोज माझ्या 22 माळी होत होत्या. असा जप माझा सुरू होता. रोजचा माझा 2000 पेक्षा जास्त जप होऊ लागला होता. आणि मग मला खूप इच्छा वाटत होती की स्वामींचं मला दर्शन व्हावं म्हणून, खरंच असेल तर. पण मी काय म्हणायची स्वामींना, तुमचा हे फोटो किती सुंदर आहे, तुम्ही खूप किती छान हसता, किती छान बघता, तुमच्याकडे सारखं बघावंसंच वाटतं, तुमच्या समोरून उठावंच वाटत नाही, असं मी स्वामींना म्हणायचे. आणि त्या दरम्यान माझ्या जो मुलगा होता त्या मुलावरती खूप मोठं संकट कोसळलं. काय झालं स्वामी भक्तांनो, त्याचा जो उजवा पाय होता तो पायच तो अचानक त्याला मुरगळल्यासारखा झाला आणि तो पायच पकडून नव्हता, त्याला चालायला खूप त्रास व्हायचा, तो चालतच नव्हता. असं कसं झालं, आम्ही डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टर म्हटले नस दबली असेल त्यामुळे असं होत आहे, आपण बघूया. मग सर्व काही एक्सरे वगैरे ते काढून बघितले तर त्यामध्ये आलं त्याची जी मेन शीर असते ती जिथे रक्त सप्लाय होतो सर्व याला पायाला, ती शिरच त्याची दबलेली आहे, त्याचं ऑपरेशन करावं लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं स्वामींना. मग मी काय केलं की माझा तो जप झालेला होता तो जप मी त्याच्यासाठी वापरलाच नाही, स्वामींना विनंती मी केलीच नाही. कारण आपली जी सेवा झालेली असतात त्या पुस्तकात असंही होतं, आपली जी सेवा झाली असते, आपली जर सेवा ती झालेली असते, ती सेवा जर आपण एखादी गोष्ट मागितली ती सर्व काही सेवा त्याच्यासाठी जात असते. मला स्वामींचं दर्शन पाहिजे होतं, त्यामुळे मी स्वामींना म्हटलीच नाही की त्यांना हे करा, पण स्वामींना म्हटलं की फक्त तुमचा कृपा आशीर्वाद राहू द्या आणि हे ऑपरेशन एकदम सक्सेसफुल होऊ द्या, असं स्वामींना एवढीच विनंती केली. आणि मग त्यानंतर माझ्या मुलाचं ऑपरेशनही छान झालं, ऑपरेशन गुरुवारीच झालं, सर्व काही व्यवस्थित झालं, सक्सेसफुल झालं आणि माझा मुलगा चालत आहे. माझा जप हा सुरूच होता. त्यानंतर तारक मंत्र हा खरंच प्रत्येक स्वामी भक्ताला तारून नेणारा मंत्र आहे, तारणारा मंत्र आहे. कुठलंही संकट असू, कुठलंही दुःख असू, भले तुम्हाला लिहिता वाचता येत नसू, काही नसू, फक्त स्वामींचा जर तारक मंत्र मनापासून बोलला तर स्वामी महाराज आपल्या त्या इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतात. हा मला आलेला अनुभव आहे. तारक मंत्र सिद्ध कधी होतो, ज्यावेळेस तुम्ही रोज 21, 51, 11 वेळेस रोज जर तारक मंत्र बोलला तर 51 किंवा 21 दिवसामध्ये तारक मंत्र सिद्ध होतो असा माझा अनुभव आहे. कारण त्या पुस्तकात हे देखील लिहिलं होतं की तो मंत्र सिद्ध कसा करावा. काय करायचं की आपल्याला जर एखादा मंत्र घ्यायचा असेल, आता तारक मंत्राचं जर आपण उदाहरण घेतलं तर तुम्हाला तारक मंत्र सिद्ध करायचा आहे आणि त्याची प्रचिती बघायची आहे, तर काय करायचं, पहिल्या दिवशी तारक मंत्र बोलायचा की हा स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे, हा मंत्र मला सिद्ध करायचा आहे, ते आजपासून मी 21 दिवस हा मंत्र बोलणार आहे. कुठलीही इच्छा बोलायची नाही, कशासाठी करतो हे पण सांगायचं नाही, फक्त एकच सांगायचं की मला हा मंत्र सिद्ध करायचा आहे, त्यासाठी मी हा मंत्र बोलत आहे. आणि त्यानंतर असं सांगितल्यानंतर तो मंत्र 11, 51 किंवा 21 वेळेस किंवा जमलं तर 108 वेळा आपल्याला जसं जमेल तसं तो मंत्र बोलायचा. आणि हा मंत्र बोलताना इतरत्र कुठेही लक्ष लावायचं नाही, डोळे बंद करायचं, सरळ ताट बसायचं. त्यानंतर आपले जे काही केंद्रबिंदू आहे तिथे आपण आपलं लक्ष केंद्रित करायचं. महाराजांचं जे काही प्रतिकृती आहे, जी आपल्याला आपण डोळ्यामध्ये साठवलेली आहे, ती प्रतिकृती त्या दोन्ही भावळ्याच्या मध्ये आपल्याला आणायची. सर्व काही सुन्न करायचं, आपल्याला काहीच ऐकू येत नाही, कुठेच नाही, आपलं सर्व मन एकाग्र करायचं. त्यानंतर हा तारक मंत्र बोलायचा. हा तारक मंत्र प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा, मनामध्ये त्याचा भावना निर्माण करायची की असे स्वामी आहे, स्वामी असेच करतात, अशी भावना निर्माण करायची. सर्व लक्ष एकत्रित करून हा मंत्र 21 दिवस बोला. हा मंत्र जेव्हा सिद्ध होतो त्यावेळेस आपली कुठली इच्छा असो, कुठलंही काहीही काम असो, ते झाल्याशिवाय राहत नाही. माझं मी असंच केलं, जसं त्यांनी सांगितलं होतं तसंच 21 दिवस मी हे अनुष्ठान केलं. 21 दिवस केल्यानंतर मला याची प्रचिती पाहिजे होती की हा मंत्र सिद्ध झाला की नाही. तर काय झालं की आमच्या शेजारच्या ताई होत्या, त्यांचा मुलगा अचानक आजारी पडला. त्यांनी खूप डॉक्टर केले पण त्याला काही त्याचा ताप उतरत नव्हता. मी सहज म्हटलं की हा मंत्र सिद्ध झाला की नाही हे आपण बघूया, याची प्रचिती आपल्याला येते की नाही बघूया. मी काय केलं की त्या मुलासाठी तारक मंत्र 11 वेळेस बोलली, त्या पाण्यामध्ये हात ठेवून तो बोलली. त्यानंतर ते तीर्थ त्याला पिण्यासाठी दिलं आणि काय आश्चर्य, मी सकाळी ते तीर्थ दिलं आणि संध्याकाळपर्यंत त्याचा ताप एकदम नॉर्मल झाला. जे डॉक्टरांचं औषध करू शकलं नाही ते तारक मंत्राच्या तीर्थाने केलं. ते कशामुळं झालं? तो मंत्र जेव्हा सिद्ध होतो त्यावेळेस हे शक्य होतं. जोपर्यंत मंत्र सिद्ध होत नाही तोपर्यंत आपली इच्छा ही पूर्ण होत नसते. त्यासाठी मंत्र सिद्ध करावा लागतो. आणि त्यानंतर माझा जो जप होता तो सुरूच होता. जवळपास 3-3.5 लाख माझा जप झाला होता. 5 लाख जप झाल्यानंतर महाराज दर्शन देतात हे मी त्याच्यात ऐकलं होतं.
जणू काय ते पुस्तक माझं गुरुच बनलं होतं. माझा फक्त एकच ध्यास होता, स्वामींचं दर्शन. आता कधी दर्शन होईल असंच मला वाटत होतं. चालता फिरता बोलता खाता पिता मी महाराजांचं नामस्मरण करायचे, पण तो जप मी त्यामध्ये काउंट करत नव्हती, कारण तो जप बसून केलेला नव्हता. जो जप बसून केलेला असतो तोच जप तेथे काउंट करायचा असतो. माळीवरती बसून जर एकाग्रचित्तेने जप केला तर तोच त्या 5 लाखामध्ये जप काउंट करायचा. मग मी तसंच करत होती आणि त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, अचानक माझा अक्कलकोटला जाण्याचा योग आला. अचानकच स्वामींनी सर्व काही घडून आणलं, कारण माझे मिस्टरही नवीन स्वामी सेवेमध्ये आले होते. तेही स्वामींना मानू लागले होते. त्यांचीही स्वामींवरती खूप श्रद्धा भाव निर्माण झालेला होता. आणि मग असंच त्यांचे मित्र म्हटले की अक्कलकोटला आपल्याला जायचं, म्हणून आमची ट्रिप ठरली आणि आम्हाला जाण्याचा योग आला. माझा जप त्यावेळेस जवळपास 4 लाख झाला असेल. आणि मग मी कॅलेंडरवरती तो जप लिहिलेला होता, रोज किती होतो काय ते सर्व काही मी लिहून ठेवलं होतं, कॅल्क्युलेशन केलेलं होतं. अक्कलकोटला जाण्याचा प्रवास सुरू झाला. खूप छान वाटत होतं. आम्ही अक्कलकोटला संध्याकाळी पोचलो. खूप प्रचंड गर्दी होती तेथे. नेमकी कुठली तरी दिंडी आलेली होती, त्यामुळे खूप सारी गर्दी तिथे झालेली होती महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. आणि मग मी काय केलं की एका कोपऱ्यामध्ये जिथे औदुंबर आहे तिथे बसली. आणि मग माझा जो मुलगा होता तोही माझ्या जवळ होता, माझे मिस्टरही होते. स्वामींचं दर्शन आम्ही रांगेत लागून घेतलं आणि त्यानंतर आम्ही इकडे येऊन बसलो. तिथे बसल्यानंतर मी स्वामींचं जप करत होती. मला काहीच ध्यानी मनी काही एक नव्हतं की महाराज मला दर्शन देतील की काय, पण स्वामींनी त्यावेळेस मला दर्शन दिलं. मला स्वामी दिसत होते पुढे. खूप मोठे भगवे वस्त्र, पूर्ण भगवे वस्त्र त्यांनी घातलेले होतं. तेजावरती प्रचंड तेज होतं. 7 ते 8 फूट त्यांची उंची होती. आणि माझ्या पुढे एक जर केळीचा खांब कसा असतो तसं त्यांचे पाय दिसत होते. त्या पाय मी बघितले तर खूप म्हणजे खूप गोरे होते, असे वेगळेच खूप छान दिसत होते. त्यांच्या हातामध्ये कमंडलूही होता. त्यांच्या जटाही खूप मोठ्या होत्या. आणि मला असं वाटायचं की हे लोक तिकडं दर्शन घेतात, इथे स्वामी आहे, स्वामींचं दर्शन घ्यायला कोणीच का बरं येत नाही. ते कुणालाच दिसत नव्हते, ते फक्त मला दिसत होते. मला वाटलं की मी त्यांच्या पाया पडावं, पण एक मनात असं आलं की दत्तगुरूंना महिलांचं वास नको असतो, मी जर पाया पडले तर नको काही व्हायला, असं मनात वाटलं. त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण तेवढ्यामध्ये ते तेथेच थोडेसे 2 पावलं चालले आणि त्या 2 पावलानंतर ते तेथेच गुप्त झाले.
हे बघितल्यानंतर माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जो ध्यास होता, जो अट्टहास होता, खरंच स्वामी दर्शन देतात का हे मला बघायचं होतं. आणि त्या दिवशी माझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली आणि माझ्या जपाचं फळ दिलं. एक वेळेस मी तो जप करत होती, एकाच टायमिंगला करत होती आणि खरंच त्याचं फळ मिळालं. 5 लाख जप होण्याच्या अगोदर स्वामींनी मला दर्शन दिलं. पण एक इच्छा राहिली की स्वामी माझ्याशी बोलले नाही, जाऊ द्या, पण दर्शन मला मिळालं. ते तेज मी कधीही विसरू शकत नाही आयुष्यात. खरंच असं कुणाला वाटेल की ही काहीही सांगते, पण मी काही न सांगत जे मला माझ्यासोबत घडलं आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे. स्वामी भक्तांनो, अंतकरणापासून जर महाराजांचं नामस्मरण केलं, त्यांची दर्शनाची ओढ ठेवली आणि त्यांचं जर करत राहिलं तर नक्की एक दिवस खरंच स्वामी महाराज दर्शन देतात म्हणजे देतात. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये एक वेगळंच वळण आलं आणि मी इतकी स्वामीमय झाले की मला कोणी जर माझ्याशी बोलत असेल तर मला त्यांनी माझ्याशी बोलू नये असं वाटत होतं. त्यांनी माझ्याशी बोलू नये, मी कुणाशी बोलू नये. अक्षरशः मी कुणालाही फोन कॉल करत नव्हती. कुणाचा आला तर त्याने किती लवकरात लवकर त्याने कट करावा एवढीच माझी इच्छा असायची, कारण माझं नामस्मरण थांबलं जायचं. इथपर्यंत स्वामींनी माझ्याकडून करून घेतला. सप्ताह काळामध्ये स्वामी भक्तांनो, स्वामींनी माझ्याकडून खूप साऱ्या सेवा करून घेतल्या. मी काहीच करत नाही. मी सप्ताह काळामध्ये प्रहरीची सेवा सकाळी न करता रात्रीच्या 12 ते 4 या वेळेमध्ये मी प्रहरीची सेवा केली. यामध्येही स्वामी महाराजांनी मला दर्शन दिलं. त्यामध्ये असं औदुंबराखालून स्वामी महाराज आले. त्यानंतर मला ते दिसत होते पण कुणाला दिसत नव्हते. आले आणि पुढे चालत होते. माझ्या डोळ्यातून पाणी गळत होतं. स्वामी स्वामी माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. स्वामी डायरेक्ट फोटोमध्ये जाऊन तिथे गुप्त झाले. हा देखील त्यावेळेस मला आलेला खूप सुंदर अनुभव होता. मी स्वामींकडे कधीही काहीही मागत नाही. माझ्या आयुष्यात खूप दुःख आहे, खूप अडचणी आहेत, खूप प्रॉब्लेम आहे, पण मी कधीच त्यांना काहीच मागत नाही. त्याच्यातून ते मला तारून नेतात, बरोबर त्या दुःखातून काढतात. कारण माझा विश्वास असतो की स्वामी आहेत ना, तर ते नक्की मला याच्यातून काढतील आणि ते माझ्या पाठीशी आहे. मला टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही. हे दुःख, हे संकट माझं नाहीच, हे दुःख संकट हे स्वामींचं आहे. माझं फक्त एकच काम आहे की स्वामींची सेवा करणे, एवढंच मला जमतं छान आणि तेच मी करणार असं मी स्वामींना आधी सांगितलं आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही ही प्रचिती हा अनुभव घेऊन बघा. तारक मंत्र सिद्ध करा, त्यानंतर त्याची प्रचिती घ्या, त्यानंतर महाराजांच्या नामस्मरणामध्ये किती ताकद आहे ते बघा. स्वामींचं नामस्मरण करा आणि तुम्हाला देखील स्वामींचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. एकच वेळ ठरवा आणि त्यावेळेत महाराजांचं असं नामस्मरण करा, जप काउंट करा आणि बघा तुम्हाला काय प्रचिती येते ते. मला आलेली अशी प्रचिती होती. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.